नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत 500 रुपयांच्या बनावट नोटा वाळवणाऱ्या तीन इसमांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंबड पोलीस ठाण्यातील संदीप भुरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी अशोक अण्णा पगार, वयवर्ष 45, राहणार मेंढी सिन्नर याने भारतीय चलनाच्या 500 रुपये किमतीच्या 30 बनावट नोटा विक्री करण्यासाठी सिडकोतील माऊली लॉन्स जगदंब वडापाव येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्याची चौकशी केली असता त्याच्याकडे नकली नोटा तयार करण्याचे प्रिंटर लॅपटॉपसह मिळून आला. यामध्ये त्याचे साथीदार हेमंत कोल्हे, नंदकुमार मुरकुटे, भानुदास वाघ हे मिळून आले. सिन्नर येथील एका नामांकित हॉटेलमध्ये मशीनद्वारे नोटा छापल्याची माहिती यावेळी त्याने पोलिसांना दिली आहे. यामध्ये एक आरोपी फरार असून त्याचा शोध अंबड पोलीस घेत आहेत. सदरची कारवाई पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील पवार, के.टी. रोंदळे, सागर जाधव, राहुल जगताप, घनश्याम भोई, सुजित सिंग साळुंके, राकेश पाटील परदेशी यांनी केलेली आहे. तर पुढील तपास अंबड पोलीस करताय.
करू बरं का सर.
अंबड पोलीस स्टेशनचे गुन्हा शोध पथकातील अंमलदार संदीप भुरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील माऊली लॉन्सच्या जवळ एक इसम हा नकली चलनी नोटा घेऊन येणार आहेत. त्या माहितीवरून जगदंबा वडापाव इथे सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे त्याचं नाव गाव विचारलं असता त्याने आपलं नाव अशोक अण्णा पगार, वय 45 वर्ष, राहणार मेंढीगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक असं सांगितलं. त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे त्याची झडती घेतली असता त्याच्या खिशामध्ये 500 रुपये किमतीच्या 30 बनावट चलनी नोटा आढळून आल्या. त्याच्याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरच्या तो सिन्नर येथून आला असून त्याने सिन्नर येथे त्याच्या 2-3 मित्रांच्या मदतीनं सदरच्या नोटा ह्या स्कॅन करून प्रिंटरवर प्रिंट काढून केला असल्याबाबत सांगितलं. त्या नोटांचे जे नंबर होते, 4 नोटा होत्या, चारही नोटा म्हणजे 4 नंबरच्या नोटांची प्रिंट काढलेलं तेव्हा लक्षात आलं. त्याच्यावरून अंबड पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 357/24 भारतीय दंडविधान संहितेच्या कलम 489 अ, 489 ब, 489 क आणि 489 ड प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला.
सदरबाबत वरिष्ठांना माहिती देऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत मॅडम तसंच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख सर यांच्या मार्गदर्शनात टीम तयार करण्यात आली आणि पथकं पाठवण्यात आली. त्यावरून त्याचा दुसरा साथीदार हेमंत कोल्हे आणि नंदकुमार मुरकुटे हे दोघं मिळून आले. हेमंत कोल्हेला काल रात्रीच अटक करण्यात आली होती. मुरकुटेला आज सकाळी अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून जे त्यांनी लॅपटॉप वापरलं ते लॅपटॉप आणि प्रिंटर असा सगळा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यातील मुरकुटेकडे परत 17 नोटा मिळून आलेल्या आहेत. एकूण 47 नोटा ह्या आता आमच्या ताब्यात आहेत आणि प्रिंटर, त्याची गाडी त्यांनी गुन्ह्यासाठी वापरलेली आणि ते लॅपटॉप असा संपूर्ण मुद्देमाल हा ताब्यात घेण्यात आलेला आहे.
सर, यांनी या नोटांचा वापर
IDBI बँकेच्या याच्यामध्ये वापरल्याचं ते सांगतायत. जिथे मनी डिपॉझिटर मशीन राहतं त्याच्यामध्ये ते ओरिजिनल नोटा आणि डुप्लिकेट नोटा एकत्र करून टाकल्याचा तो पगार सांगतोय आणि त्यातून त्या दोन नोटा गेल्याचं ते म्हणतात तरी चालवली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.